तर पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस हा सुरूच आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं आता पुणे जिल्ह्याची देखील चिंता वाढली आहे. मुळा मुठा नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
आपण पाहतोय की दोन दिवसांपासून जी पावसाची परिस्थिती ठिकठिकाणी कुठे ऑरेंज अलर्ट आहे, कुठे रेड अलर्ट आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यात देखील कशा पद्धतीची परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांच्याकडून. काय परिस्थिती आहे सध्या, कारण महत्त्वाचं दोन दिवस झाले हा पाऊस बरसतोय, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे मात्र घाटमाथ्यावर रेड अलर्ट आहे, इथे आपण कशी खबरदारी घेतली आणि काय परिस्थिती आहे?
मागचे दोन तीन दिवसापासून कंटिन्युअसली पाऊस पडतो आहे. पुण्यामध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट घाटामध्ये आणि शहरामध्ये आहे. तरीसुद्धा परिस्थिती तुमच्या समोर आहे की कुठेच फ्लडची परिस्थिती निर्माण झाली नाही आहे. त्याचं कारण हाच आहे की आम्ही आधीपासूनच आमचे जे डॅम्स आहेत त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने करून ठेवला होता. त्याच्यामध्ये बफर स्टॉक जरी आमचा जे होता ते मागच्या वर्षीची पेक्षा कमी ठेवला होता, जेणेकरून जरी यावर्षी पाऊस सतत जास्त पडला तरी आपले जे धरण आहे त्याची कॅपॅसिटी एवढी असली पाहिजे की ते पाऊस जेव्हा प्रचंड पडतो तेव्हा ते पाणी स्टोअर करण्याची कॅपॅसिटी त्याची असली पाहिजे. सो आता परिस्थिती अशी आहे की मागचे दोन तीन दिवसापासून जरी पाऊस पडत असेल जास्त पद्धतीने तर तशी परिस्थितीमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती कुठेही निर्माण झालेली नाही आहे.
मात्र जरी समजा अशी परिस्थिती निर्माण झाली त्यासाठीची काही सतर्कता बाळगलेली आहे आपण, कुठे काही टीम तयार ठेवलेल्या आहेत किंवा काही
नाही? याच्यामध्ये दोन गोष्टी आहे. तर पहिली गोष्ट तर जे मी सांगितलं की अजून निर्माण झालेली नाही आहे, कारण पाणीचा प्रवाह आम्ही कंट्रोलमध्येच ठेवले केला आहे. याच्याशिवाय आता सुद्धा जेव्हा आता पाऊस कमी झाला आहे, शहरामध्ये ते थांबलेलं आहे, तर आता आम्ही आमचा जे पाणीचा प्रवाह आहे, विसर्ग जे आहे डॅमपासून ते आता वाढवतो आहे. ते आता मी वीस हजारपर्यंत खडकवासलाचा केला आहे. बाकी प्रत्येक ठिकाणी आमचे जे टीम्स आहेत ते महापालिकापासून जिल्हा परिषद, महसूल विभाग, पोलीस विभाग, एन डी आर एफ आणि आर्मी याच्या कोऑर्डिनेशनमध्ये काम चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमची टीम्स आहे, स्टँड बायमध्ये आहे. आता थोडी वेळेत आधीच आम्ही सर्वाची दोन वाजता एक कोऑर्डिनेशनची मीटिंग पण घेतली होती. सर्वाची टीम जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आहे उपस्थित. काही ठिकाणी आम्ही प्रिकॉशनरी मेजर घेऊन काही लोकांना शिफ्ट पण करत आहोत, स्पेशली ज्या ठिकाणी दरड प्रवण होऊ शकतो त्या भागामध्ये किंवा काही ठिकाणी जिथे फ्लड येऊ शकतो तर प्रिकॉशनरी मेजर त्या ठिकाणी लोकांना शिफ्ट करण्याची सूचना पण आम्ही दिलेली आहेत. आताची माहितीप्रमाणे उद्यापासून पाऊस कमी होतील. शहरामध्ये तर आज आताच कमी झालेला आहे, घाटामध्ये उद्या रेड अलर्ट आहे, पण उद्या दुपारीनंतर मग पाणी घाटामध्ये सुद्धा कमी होतील आणि मला असं वाटतं आहे की सिच्युएशन जे आहे ते पुण्यामध्ये ॲज ऑफ नाव कंट्रोलमध्ये आहे. आधी जे महापालिकाने आणि बाकी नगर परिषदने जे पाव उचलले होते, त्याचे नाले साफ केले होते, त्याचे जे काही एन्क्रोचमेंट होते, चोकिंग पॉईंट्स होते ते काढले होते. म्हणून यावर्षी पाऊस जरी पाऊस आता तीन दिवसापासून खूप पाऊस आहे आणि आमच्या नदीच्या पाणी पाणीसुद्धा येतो आहे, तरीसुद्धा काही ठिकाणी पाणी शिरल्याची परिस्थिती निर्माण होताना दिसत नाही आहे, कारण हे सर्व गोष्टी जे आहे ते आधी ह्या सर्व यंत्रणांनी केलेले आहे.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की पुणे जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे ती यासाठी नियंत्रणात आहे, कारण नियोजनच ह्याच्या अगोदर म्हणजे मान्सूनपूर्व हे अतिशय अतिशय उत्तमरित्या केलेलं होतं. पुणे महानगरपालिका असेल किंवा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हीच माहिती आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.